नमस्कार, कशा आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.
सॉफ्ट आहे. आता दिलेला तर सॉफ्ट लागला.
तर मंडळी, आपण आलेलो आहोत कृषी विद्यालय पुणे या ठिकाणी.
हा तो नवीन बनवून आणलेला आहे, आता गुराळ चालूच आहे आमचा.
तर तुम्ही इकडं पाहू शकताय की
हे पूर्ण ड्राय केलेली पावडर.
कशी पावडर?
आपण विद्यालयाचं पूर्ण जे काय प्रदर्शन आहे ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे.
पावडर ही एकशे वीस रुपये अर्धा किलो. ढेप आहे एकशे वीस
ती कितीला?
आणि नंतरनं इथं सगळे जे काही स्टॉल लागलेले आहे हे सगळं ऑर्गॅनिक पद्धतीने या ठिकाणी पिकवलेलं आहे, हे पण आपण पाहणार आहोत.
रुपये. एकशे वीस. काकवी आहे. एकशे वीस रुपये एक किलोची आहे काय? हा, वीस ग्राम थोडंफार वर खाली होतं पाकिट.
तर व्हिडिओमार्फत मी तुम्हाला हे सगळं दाखवणार आहे आणि काय काय मी घेतलेलं आहे याचा पण व्हिडिओ मी सविस्तर घेतलेले, जी काही मी शॉपिंग केलेली आहे ती मी तुम्हाला घरी गेल्यानंतर ना एक्सप्लेन तर नक्कीच करेल. तर चला, व्हिडिओ कालचा तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि प्लीज प्रतिसाद द्यायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर चला, आता हे सगळे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत, तुम्ही पाहत आहात. आणि खूप छान अशा प्रकारचा गूळ या ठिकाणी आहे, आवळा कॅन्डी वगैरे आहे, लोणची, परत नंतर न वाळवण्याचे जे पदार्थ आहेत, कुरडई, पापडी म्हणू नका तुम्ही, वेगवेगळ्या डाळी या ठिकाणी आपल्याला मिळतात. आणि सेंद्रिय प पद्धतीने पिकव पिकवलेले सगळे जे काही झाडं वगैरे आहेत किंवा खाण्याचे पदार्थ आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. तर अशा या ठिकाणी नक्कीच तुम्ही याचा उपभोग घ्या किंवा तुमच्या ठिकाणी जर कधी तुम्हाला जर असे हे एक्झिबिशन असतील तर त्या ठिकाणचे नक्कीच तुम्ही खरेदी करायला विसरू नका. अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने आहे आणि शेतकरी तू ग्राहक अशा कंपन्यासुद्धा आहेत, तिथं तुम्ही शॉपिंग नक्कीच करत जा. तर आता या ठिकाणी हे लसूणचं फक फक्त लसूण होतं बरं का, आणि लसूणचं, कारल्याचं, आमसूलचं आणि फक्त मिरचीचं किंवा मिरची आणि लिंबू असे वेगवेगळे आणि कैरीचं, आंब्याचं असे वेगवेगळ्या पद्धतीचं इथं या ठिकाणी आपल्याला लोणचं पाहायला मिळालेलं आहे. आणि आता इथं आम्ही गूळ पाहत होतो, केमिकलयुक्त हा गूळ आहे, गूळ पावडरसुद्धा आहे. तर आता बघूया कसं देतात, काय देतात, काय रेट वगैरे आहे, त्या हिशोबाने आपण इथून घेऊया. आता ह्या बाटल्या दिसतात, ह्या बाटल्या कशाच्या आहे तुम्हाला माहिती आहे. आत्ता काकवी माहिती असेल तुम्हाला, तर काकवी च्या ह्या बाटल्या होत्या आणि ह्याचे पण रेट आम्ही विचारत होतो. मग आता ह्यामध्ये काय काय शॉपिंग करणार आहोत ते तुम्हाला मी घरी गेल्यानंतर ना मी नक्कीच दाखवेल तुम्हाला. तर आता चला आपण पाहूया अजून काय काय आपल्याला मिळते. आता ह्या ठिकाणी पाहताय तर बॉबी आहे, बॉबीनंतर ना पापड्या आहेत, म्हणजे थोडक्यात उन्हाळ्यात जे वाळवणीचे पदार्थ असतात ते आहे. इथं शेंगदाणा गुळ चक्की आहे. तर आता मी यामध्ये ना फक्त बॉबी घेणार आहे आणि लसूण पापड्या वगैरे आहेत ते घेणार आहेत मी आता, कारण की उन्हाळ्याचे पदार्थ आपल्याला सुद्धा करायचे आहेत. जसा वेळ मिळेल तसं आपण नक्कीच मी करेन. तर इकडं वेगवेगळ्या पद्धतीचे अगरबत्त्या, धूप वगैरे सगळं या ठिकाणी स्टॉल लागलेला हो होता.
एक चार दिवस अगोदर करून करायचा, भाताचा सडून घ्यायचा आणि हा जास्तीत जास्त एक ते दीड महिना शिजणार.
बरं, हां. हं, हं. अच्छा.
तिथून पुढे जर तुम्ही एक दीड महिन्यापेक्षा जास्त आता मॉल मॉलमधनं घेऊन जातात ना, तो शिजतच नाही.
हं, हं.
नाही, आम्ही मावळातून आणलं होता.
मला नेला होता डायरेक्टली माहिती नव्हतं आम्हाला कसं काय डायरेक्ट शिजवला आपल्या तांदळाचा.
हां,
आणि मग आपला कसा आहे, जे आहे तो तांदूळ पा व्हाईट तांदूळ, त्यात काही नाही, फक्त पोट भरण्यासाठी.
हं.
आणि त्याला एक कप अ, तांदूळ घेतलं तर दोन कपातच पाण्यात शिजतो तो, अ, वाफव पण शिजतो पाणी गरम झालं तर.
बरं, बरोबर. हं, बरोबर, हां.
तसं ह्याचं सगळं जे आहे ना, हे अ, सगळं त्याच्यात फक्त कवर काढलेलं, त्यामुळे त्याला ते शिजायला टाईम लागतो, पण शिजतो.
हं. बरोबर.
पण फ्रेश असेल तर एक दोन एक महिन्याच्या पुढे जर केलेला असेल, वाळू शिजल एक वेळ पाण्यात पण
हो. जुना असेल तर. हं. अच्छा.
अहो लय डेंजर, आम्ही काय
हं.
आणि तो हा फ्रेश आहे ना, आपला
सांगायचं, वैतागलो आम्ही.
हं.
साबुदाणा कसा फुगतो तसा मोकळा होतो आणि ह्याला तूप तूप सुटतं, म्हणजे तेल सुटतं ह्याचं तेल.
हां, हां. हं. अच्छा, अच्छा.
आणि ह्याचं जे आपण अ, पांढरा तांदूळ खातो ना, ते घासून काढतात. तसं
हं, बरं.
हम्म
फक्त पार्ले बिस्किट सोडून सगळे बिस्किट आहेत ना, त्या पावडरचे त्या पावडरचे नाही.
बरं काय हां.
अकराशे बाराशे रुपये सोन्यासारखा रेट आहे.
हम्म
मग आमचं काय, ते काय करतात आता, आम्हाला गाडी पाठवतात,
हो, हो.
हम्म
गाडी पाठवून फुकट घेऊन जातात मिलवाले आणि
बरं.
हा नेतात, बरोबर आहे.
फुकट भरून आणून देतात.
हा,
पैसे घेत नाही.
आणि अं, घरी जुनी लोक जे एक ताल असते आमची, म्हणजे असं एक चार तिथे जर चाळीस पोते ती काढत असतील तर आम्ही पण म्हणजे आपण पण पंचेचाळीस पोती काढतो.
हं. हं.
पण मिलला पाठवलं एक तांदूळ अर्धा घासला, उत्पादन अर्धा चाळीस कट्टे व्हायचे तिथं वीसच कट्टे व्हायचे.
बरं. हं. हं, हं.
ते घरातली वरड आम्हाला ते सडूनच करायचे ना त्या, किंवा गिरणीव करायचे.
हं, बरोबर. नाही ते असं सोडून म्हणजे मारून करायचे पलटीवर.
हा, तर ते व- व- जास्त उत्पादन निघायचं.
हां. बरोबर.
तर गिरणीवाले अर्ध काढून नेतात.
हं.
ते आम्ही व्हाईट तांदूळ विकतच नाही.
हं.
आता रिलायन्स मॉलला हा आमचा सगळा इंद्रायणी तांदूळ आमचा
अच्छा, अच्छा. हं.
मुंबई आणि पुणे अख्खा तालुका.
अच्छा.
पण ते स्वतः रोजचे रोजचा शंभर किलो त्यांना, शंभर किलो मुंबईला ते फ्रेश द्यायला.
हं, हं.
त्यांच्या ते लक्षात आलं की ही या जुना तांदूळ हा हे.
हं, हं.
आता या ठिकाणी पाहताय तुम्ही की हळद घेत आहे मी, अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेली ह हळद आणि केलेली सुद्धा, अगदी जातेवरती दळलेली सुद्धा आहे अशी काकूनी माहिती दिली. आणि ही ओली हळद आहे, याचा पण वापर आपण चहात करू शकतो किंवा काढा वगैरे करण्यासाठी सुद्धा करू शकतो. आणि ही आता यातला हळद मी घेणार आहे, कारण की माझी हळद आता संपत आहे, त्यामुळे मी हळदसुद्धा शॉपिंग केलेली आहे. इथं आहे धूप अगरबत्ती ऑर्गॅनिक पद्धतीने केलेली. तर चला आपण आता बघूया अजून स्टॉलमध्ये काय काय दिसते, तर जी काही शॉपिंग असेल तर दाखवेलच मी तुम्हाला.
त्या ठिकाणी अजून तुम्हाला जर पोळपट, लाटणे किंवा दगडी काही वस्तू आहेत किंवा लाकडी वस्तू आहेत त्यासुद्धा या ठिकाणी मला पाहायला मिळालेल्या आहेत. आणि इकडं आहे आपली काजू आहे, बदाम आहे, आवळा कँडी आहे, ओली आहे, सुकी आहे. तर आता मी आवळा कँडी आता केसांसाठी वगैरे छान असते, त्यामुळे मी आवळा कँडीची शॉपिंग केलेली आहे, तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर आता या ठिकाणी आहे खापरपोळी. तर खायलासुद्धा आणि पाहायलासुद्धा अशी एक नंबर दिसणारी ही खापरपोळी. तर आपण सुद्धा पुरणपोळी करतो, पण आपण नॉर्मल तव्यावरती करतो. बघूया आपण इथं या काकूने आम्हाला खापरपोळी करून दाखवलेली आहे आणि बघूया आता. आणि हां, विशेष म्हणजे इथं
तिकडूनच ना मग आमच्या तिथून गव्हाचं तयार केलेलं आहे. ते बाजरीचं पीठ आहे.
हा ना, तेच म्हणलं ब्लॅक कलरचं दिसतंय म्हणून म्हणलं कशाचं.
आणि बाजरीवर गहू दळती नाही. <laughs> बाजरीची चक्की राहिली ना ती गिरणी, त्याच्यावर दळती नाही. <laughs> बाजरीचा म्हणजे कण सुद्धा नाही आणि लावायला ते चालतं.
फक्त ह्याच पोळीला चालतं का?
हा.
म्हणजे बाजरीचं पीठ चालतं का ह्याला?
हा, असं लावायला. <laughs> आणि असं जर अं, बाजरीची ग- याच्यावर जर गहू दळले ना ते तर काळी होती.
चपाती काळी होती ना. हां, कुठल्या साईडचे आहे काकू तुम्ही?
असं म्हणजे एवढं शा आम्ही अं, तिकडे कळवण, अं, वणीगड माहिती आहे का ग, सप्तशृंगीगड?
कुठं? हां हां, माहिती ना, नाशिकच्या साईडला ना.
हा, त्यांच्या इथून आमचं गाव अं, पंचवीसशे किलोमीटर आहे.
अच्छा, मुक्काम इकडेच असतं का तुम्ही मग आता?
हा, चालेल.
इथंच का?
नाही, रूम रूम दिलेली.
हम्म, हम्म, हम्म.
कोण मी? अरे आता आता नका लाय लाय का व्यवस्थित लाय, मी पण लाय. घेऊ का येता? हा.
त्याला पुरण पण थोडंसं पातळ लागतं का?
हा, नाही तसं काही नाही.
तसं काय नसतं का?
काही ना, थोडं कडक लागतं.
हम्म.
मला आहे ना थोडं.
अच्छा, हां हां.
आता एक एक चालू आहे.
तीन ताट आहे आमचे, त्या काय एक दोन तीन.
आता ही पण झाली काही एक एक सारखं.
बाजरीचं पीठ लावताय का हो त्याला?
हो.
का बरं?
त्याला बाद.
तांदळाचं लावायचं, तांदळाने कडक होत.
हा का? नाही, आम्ही बाजरीचंच लावतो.
मग गरम द्या ना करून.
हा, ती झाली का लगेच ती घेते.
एक काय करा, गुळवणी द्या आणि थोडस ते भात केलेला आहे का?
भात.
मग ते भात आणि ते थोडसच द्या मला, थोडस असं एवढं एवढंच द्या, शंभर रुपयाला.
हा, हा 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 हा, चालेल चालेल, सांगते मी त्यांना. हो ना, थोडा यांना भात देऊन द्या, त्यांच्याकडे जाऊ दे. खाऊ द्या.
तिथं आणाल का तुम्ही?
हा हा, तिखट बी द्या आणि भात बी द्या जरासं. खाऊ द्या. हो का?
तुम्ही पोळी कसं करताय त्याचा व्हिडिओ काढते मी.
हो का?
हम्म.
अहो लगेच केलं ना ते त्याच्या भिजावं लागतं ना, पण मग तेवढी गर्दी झाली त्याच्यामुळे मग झटपट भिजवून केले का मग जेवढी केली तेवढी लमते.
अच्छा, चिटकत नाही का ते? तुम्ही तेवढं पीठ लावलं तेवढंच आहे की नाही?
हा तेवढंच लागलेलं आहे.
कणिक आहे का मैद्याचं आहे ते?
कोणतं?
ते पीठ हे गव्हाचं आहे ना?
नाही ना, गव्हाचं आहे ना ते.
हं, हं, हं.
हा, ते कसं गहू भिजवून आणि हा भिजून घेता, रात्रभर भिजलं का मग ते उन्हात टाकायचं.
हां, अच्छा, भिजवून हे केलेलं आहे का? हां.
उन्हात टाकले का मग ते टाकल्यानंतर डायरेक्ट म्हणजे मग गिरणीत दळायचे.
हं.
मग गिरणीत मग पातळ आपला एकदम बारीक कापड घ्यायचं, त्याच्यावर गाळून आणि मग ते पिठी तयार करतात.
बापरे, म्हणजे नॉर्मल गहू दळतो तसं नाही आहे.
<laughs> हा नाही, आणि त्यांचे गहू वेगळे राहतात.
हं.
यांचे ना लोकल गहू म्हणतात, ते गहू वेगळे राहतात. लोकल गहू एकदम लांबा राहतो असा, त्याच्या पोळ्या होतात.
हां हां.
ते पद्धत त्यांची म्हणजे वेगळीच आहे.
आता इथून पुढे हातावर करायची का ती?
हा.
कशी फिरवतात बघ, आम्हाला तर जमणारच नाही.
पूर्ण हातावर म्हणजे.
हम्म, त्यांनी फक्त थोडीशी पोळपाट लाटण्याने लाटली बघा.
ही इथे सवय लावतात नाही,
हा
हे तूप लावलं असेल ते. तूप आहे का तेल आहे हे?
तूप लावतात ना,
तेल लावलं.
तेल लावलं का? तूप नाही लावत का?
संपली एक किलो तेल आणलं होतं, संपलं. तिथं कुठंच मिळालं नाही ना गावठी. तिथून आणलेलं आहे ना किराणा थोडंफार मग.
तूप लावतात ऍक्च्युली त्याला.
हा, पण ते संपलं म्हणतात ना.
हम्म, का मला माहिती तूप लावतात तिकडं मटक्यावर बनवतात ना चुलीवरच्या.
ते मटक्यावरच आहे ना.
हे गॅस लावलाय ना त्याला खाली.
हा चुलीवर करलं का आता मग. अहो मग ते नाही सांगितलं होतं ना म्हणे चूल नाही पेटवलं जाणार म्हणे, त्याच्यामुळे आम्ही आलो नाही. नाही तर आम्ही कुठेही गेलो ना तर आम्ही चुलीवरच करतो.
नाही.
त्यांना चुलच परवडणार ना हो गॅसपेक्षा.
आम्हाला गॅसपेक्षा चूल चूल पुरवडतं.
हम्म, नाही ती तिथली त्यांची खासियतच आहे ती.
हा
काय नाही का संपले का?
शेवटला आता चारच राहिल्या म्हटलं, घेऊन घ्या. <laughs>
घेतलेले आहेत का मग त्या?
हा, नाही तसं काय नाही.
नाही ना? देताल का आम्हाला एक मग?
हो.
बाजरीचं पीठ लावतात ते.
होय,
हा, ते
त्याला तूप लावतात नाही,
हा
हे तूप लावलं असेल ते. तूप आहे का तेल आहे हे?
तूप लावतात ना.
तेल लावलं.
तेल लावलं का? तूप नाही लावत का?
संपली एक किलो तेल आणलं होतं, संपलं. तिथं कुठंच मिळालं नाही ना गावठी. तिथून आणलेलं आहे ना किराणा.
थोडंफार
तूप लावतात ॲक्च्युली त्याला.
हा, पण ते संपलं म्हणतात ना.
हम्म, का मला माहिती तूप लावतात तिकडं मटक्यावर बनवतात ना चुलीवरच्या.
मटक्यावरच आहे ना.
हे गॅस लावलाय ना त्याला खाली.
हा, चुलीवर करलं का आता.
मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला खापरपोळी कशी करायची याची तुम्हाला पद्धत दाखवलेली आहे. खूप सुंदर अशी आणि चुलीवरती अशी ही केली जाते. आज संडेमुळे जास्त गर्दी असेल.
पण काल परवा
आज असेल ना गर्दी? हां, उद्या एक आहे ना? उद्या आहे ना? नाही, हां, शाळा सुरू असतात, परीक्षा चालू आहे ना सध्या मुलांची.
आजच मेन संडे.
मेन आजच संडे. हां, आजच काय त्यांचा धंदा झालाय.
सर, आमचा स्टॉल नाही. आमच्या स्टॉलवर आम्ही काय बोललो? टेस्ट करा. दिले का नाही?
कधी दिले?
मनुके दिले नाही स्टॉलवर.
कुरुडी पापड कधी दिले?
ते तळलेलं नाही, मग काय कच्चे देऊ? म्हणजे मग दात पाडाय दिले.
हा बरं.
नाही, मी पापड खाल्ले असते ना, असं कधीच नाही.
थांबा की.
नाही ना.
तर मित्रांनो, शेवटी खातो आहे मी कुल्फी.
या कुल्फी खायला संध्याकाळची. कुठे गेले?
मित्रांनो, सगळं प्रदर्शन पाहून झालेलं आहे, खाऊनही झालेलं आहे. शेवटचं राहिलं होतं ते आईस्क्रीम. तर या मस्तपैकी मलाई कुल्फी खायला.
आईस आईस्क्रीम नाही मिळाली म्हणून आज लहानपणीची आठवण मला कुल्फी खातोय आम्ही.
हम्म. हम्म.
या खायला. आणि आता आपण इथला आपला आपला व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ.
बाय.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.